श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अतिशय पवित्र आणि मंगल सणाबद्दल, जो आपल्या घराघरात भक्तीने, प्रेमाने आणि आनंदाने साजरा केला जातो. तो सण म्हणजे तुळशी विवाह. हा सण फक्त एक परंपरा नाही, तर हा सण आहे देव आणि भक्त यांचा संगम, लक्ष्मी आणि विष्णू यांच्या मिलनाचा उत्सव आणि भक्ती, श्रद्धा आणि प्रेमाचं प्रतीक. आपल्या घरी तुळशी असते ना अंगणात, गॅलरीत, ती फक्त एक झाड नाही, ती देवी लक्ष्मीचं रूप मानली जाते. तुळशीच्या पानात भगवान श्री विष्णूचं वास्तव्य असतात असं शास्त्र सांगते. म्हणूनच तुळशीचं पूजन करणं म्हणजे विष्णूची सेवा करणं. दररोज आपण तुळशीला पाणी घालतो, दिवा लावतो, पण कार्तिक महिन्यात या तुळशीचं महत्व खूप वाढतं, कारण या महिन्यातच विष्णू भगवान आपल्या योगनिद्रेतून जागे होतात. तुळशी विवाहाचा हा काळ वैकुंठ एकादशी पासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत असतो. म्हणजे साधारण 4 दिवसाचा हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. या काळात कोणत्याही दिवशी तुळशी विवाह केला तरी तो फलदायी आणि मंगल मानला जातो. काही लोक देवउठणी एकादशीला म्हणजेच पहिल्या दिवशीच तुळशी विवाह करतात, तर काही जण पुढच्या दिवसात द्वादशी, त्रयोदशी किंवा पौर्णिमेपर्यंत करतात. कारण या 4 दिवसात श्री विष्णू पूर्णपणे जागृत असतात आणि देवकार्य, शुभकार्य, विवाह, मुंज, गृहप्रवेश, नवी सुरुवात यांना परवानगी दिलेली असते. तुळशी विवाहाच्या काळात म्हणजेच वैकुंठ एकादशी पासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत हा संपूर्ण काळ अतिशय पवित्र मानला जातो आणि याच काळात कार्तिक स्नान करण्याची ही परंपरा आहे. पुराणात असा उल्लेख आहे की तुळशी देवी पूर्वजन्मी वृंदा नावाची अत्यंत पवित्र आणि पतिव्रता स्त्री होती. तिचा पती होता जालंधर, जो एक पराक्रमी पण अहंकारी राक्षस होता. वृंदेच्या पतिव्रतेच्या शक्तीमुळे देवसुद्धा त्याला पराभूत करू शकत नव्हते. मग भगवान विष्णूंनी तिची परीक्षा घेण्यासाठी तिच्या पतीच्या रूपात तिच्या समोर प्रकट झाले. त्या क्षणी तिचं पतिव्रत खंडित झालं आणि तिने विष्णूंना शाप दिला, तू माझं रूप झालास तर तुला दगड होऊन राहावं लागेल. त्या शापामुळे विष्णू शालिग्राम रूपात प्रकट झाले आणि वृंदा म्हणजेच तुळशी देवीने आपलं शरीर सोडलं आणि तुळशीच्या झाडाच्या रूपात पृथ्वीवर वास केला. त्यानंतर श्री विष्णूंनी तिची क्षमा मागून तिला वर दिला की कार्तिक महिन्यात मी तुझ्याशी विवाह करीन. तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यात तुळशी आणि शालिग्रामाचा विवाह केला जातो. म्हणजेच हा विवाह केवळ पूजा नसून भक्ती, समर्पण आणि प्रेमाचं प्रतीक आहे. तर हा विवाह कसा करावा? सकाळी लवकर उठून घरात स्वच्छ करावे, अंगण झाडून धुवून घ्यावा आणि तुळशीचा कुंड, तुळशीचे वृंदावन स्वच्छ करून त्याला सुंदर कपडा गुंडाळावा. तुळशीला नवरीप्रमाणे सजवतात, साडी घालतात, माथ्यावर बिंदी लावतात, फुलांचे हार घालतात आणि बाजूला श्री विष्णूचा शालिग्राम ठेवतात. काही ठिकाणी लहान मुलांना नवरा नवरीप्रमाणे बसवतात.
काही ठिकाणी बायका स्वतःच हा विवाह पार पाडतात. तुळशी आणि शालिग्राम यांच्यामध्ये माळा चढवल्या जातात. मग घरात मंगलाष्टक म्हणलं जातात. तुळशी कांता विवाहो भव असं म्हणून विवाह केला जातो. त्यानंतर आरती, भजन आणि देवीची स्तुती केली जाते. विवाहानंतर गोड प्रसाद वाटला जातो. गूळ, सुंठ, लाडू, तांदूळ प्रसाद वाटप केला जातो. सगळे मिळून दिवे लावतात, आरती गातात आणि आनंदाने देवाला प्रार्थना करतात की आमचं घरही असं सुखी आणि मंगल राहो. तुळशी विवाह केल्याने घरात लक्ष्मीचा वास राहतो. अविवाहित मुली या दिवशी तुळशी विवाहात सहभागी झाल्या तर त्यांना चांगला जोडीदार मिळतो असं मान्यता आहे. विवाहित स्त्रिया हा सोहळा करतील तर त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. या दिवशी तुळशीला नमस्कार करून आपले मनोकामना व्यक्त कराव्या. घरात शांतता आणि सुख प्रार्थना करावी आणि देवाच्या चरणी भक्तिभाव अर्पण करावा. संध्याकाळी दिवे लावून आरती केल्यावर तुळशीसमोर थोडा वेळ शांत बसून विष्णू नावाचा जप करावा, कारण त्या क्षणी तुळशी आणि विष्णू दोघेही त्या भक्ताला पाहत असतात जो प्रेमाने त्यांची पूजा करतो. त्या भक्ताला पाहत असताना जो प्रेमाने त्यांची पूजा करतो. या दिवशी केवळ पूजा नव्हे तर दान करणंही अतिशय पुण्याचं मानलं जातं. कोणाला अन्नदान, वस्त्रदान, गोड पदार्थ किंवा तांदूळ देणं शुभ मानले जातात, कारण या काळात लक्ष्मी देवी पृथ्वीवर भ्रमंती करते आणि ज्या घरात भक्ती, स्वच्छता आणि प्रेम असते त्या घरात ती स्थिर राहते. आता बघूया या सणाचं आध्यात्मिक आणि भावनिक महत्त्व. तुळशी म्हणजे भक्ती, शुद्धता आणि प्रेमाचं प्रतीक. विष्णू म्हणजे शक्ती, स्थैर्य आणि धर्माचं प्रतीक. त्यांचा विवाह म्हणजे भक्ती आणि परमेश्वराचं एकत्र येणं. जसं लग्नात दोन जीव एक होतात, तसं या सणात भक्त आणि देव एक होतात. हा सण आपल्याला सांगतो की देव आणि भक्त याचं नातं हे केवळ पूजापुरतं नाही, ते प्रेम आणि श्रद्धेचं असतात. जो तुळशी विवाह मनापासून करतो त्याच्या घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. त्याच्या जीवनात सुख, समृद्धी, समाधान आणि शांतता वाढते. तुळशी विवाह झाल्यानंतर कार्तिकी पौर्णिमेपर्यंत रोज तुळशीला पाणी घालावं, दिवा लावावा आणि श्री विष्णू लक्ष्मी प्रीती भव असं म्हणत प्रार्थना करावी, कारण पौर्णिमेपर्यंतचा हा काळ अत्यंत शुभ असतो. या काळात केलेला प्रत्येक शुभ कर्म, दान आणि जप हे 100 पटीने वाढून फळ देतात. कार्तिकी पौर्णिमेला स्नान, दीपदान आणि विष्णू लक्ष्मीची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व दुःख नाहीशी होतात आणि सुख समृद्धी वाढते. तर मंडळी, या वर्षी म्हणजे 2025 मध्ये वैकुंठ एकादशी 1 नोव्हेंबरला आहे. त्या दिवशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजे 4 दिवसापर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही तुळशी विवाह करू शकता. हा काळ लक्ष्मी आणि विष्णू यांच्या आशीर्वादाने भरलेला आहे. आपल्या घरी तुळशी देवीला नवरीप्रमाणे सजवा, दिवे लावा, आरती करा आणि शालिग्रामाशी तिचं लग्न लावा. देवीला गोड पदार्थ अर्पण करा, भजन गा आणि मनापासून प्रार्थना करा की आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहो प्रेम आणि शांतता नांदो. हा सण म्हणजे भक्ती, श्रद्धा, प्रेम आणि आनंदाचं एकत्र रूप आहे. तुळशी विवाह म्हणजे फक्त एका झाडाचं पूजन नाही, तर देवाशी आपलं नातं जपण्याचा आणि आपली भक्ती दृढ करण्याचा दिवस आहे. जय श्री हरी विष्णू, जय श्री लक्ष्मी नारायण नमा.